बाहेर पडतोय मस्त असा पाऊस आणि अशातच गरम खाण्याचा मोह काही कोणाला आवरता येत नाही. तर पहा मी झटपट अशी कशी मस्त अशी अंडा मॅगी केलेली आहे, मस्त वाफाळलेली आणि त्याच्यासोबत मस्त इथं कुरकुरीत कोथिंबिरीची वडी आहे. असं जर एकदम अचानक असं बाहेर पाऊस पडत असताना समोर आलं तर वाह क्या बात आहे. चला तर मग पाहूया याची झटपट अशी रेसिपी. बाहेर मस्त असा पाऊस पडतोय आणि अशातच गरम खाण्याचा मोह काय आपल्याला आवरत नाही आणि मस्त आता म्हणून खावीशी वाटली मॅगी. पण आता नुसती व्हेजिटेबल मॅगी न बनवता मी बनवत आहे अंडा मॅगी, कारण आता श्रावण संपायला राहिलेत, फक्त एक आठवडाच राहिलेला आहे जवळपास. पुढच्या सोमवारपासून तर श्रावण सुरूच होतोय. तर पाहू शकता तुम्ही मस्त आता इथं कांदा, ढोबळी मिरची, टोमॅटो आणि लसूण एकदम बारीक चॉप करून घातलेला आहे. मस्त हे तिखट मीठ घालून परतलंय. चला तर आता मी ह्यात अंडी दोन फोडून घेते आणि मस्त आधी आपण अंडा भुर्जी करतो ना तशी आधी करून घ्यायची आहे. मस्त अंडा भुर्जी करतोय आपण. आणि याच्यामध्ये पहा मी दोन अंडी फोडली. तुम्ही अंड्याशिवाय सुद्धा बनवू शकता व्हेजिटेबल मॅगी, आणि अंड घालून तर एकच नंबर लागते अंडा मॅगी. आता मस्त हे आपण मिक्स करून घेऊयात. आणि याच्यामध्ये मी कोथिंबीर सुद्धा ॲड केलेली आहे. चला आता हे जरा मस्त परतल्यानंतर आपण याच्यामध्ये मी दोन मॅगी घेणार आहे, त्यामुळे त्याच्या हिशोबाने आपण अंदाजाने पाणी घ्या घालून घेणार आहोत. हे मस्त परतलंय पाहू शकता तुम्ही. चला आता पाणी ॲड करूया. याच्यामध्ये आपण नंतर शेवटी चीज सुद्धा घालू शकतो, एकदम टेस्टी लागते. दोन ग्लास पाणी घालते मी. पहा दोन मॅगी. चला आता याला उकळी आलेलीच आहे. मॅगी मसाला घालूया, इन्स्टंट मॅगी मसाला. मिक्स करूयात. बाहेर मस्त पाऊस पडत असताना असं गरमागरम मॅगीला किंवा चहा, कॉफी किंवा बटाटा वडा म्हणजे वडापाव, भजी, अशा कांदा भजी अशा गोष्टींना कोणी नाही म्हणूच शकत नाही. मस्त पहा इथे उकळी आली आहे. चला आता ही मॅगी ती सुद्धा घालूयात. आणि मस्त आता टू मिनिट्स मॅगी शिजवून घेऊया. आणि खरंच ही अंडा मॅगी एकदम टेस्टी लागते. आणि या जंक फूड असणाऱ्या मॅगीला थोडासा भाज्यांचा आणि एक्स्ट्रा प्रोटीन रिच असलेल्या अंड्याचा थोडासा टच देऊन हेल्दी बनवण्याचा थोडासा हा प्रयत्न. मस्त अशी आपली मॅगी पहा तयार होते. छान सुगंध पसरलाय घरभर.
झटपट अशी आपली मॅगी इथे तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, थोडंसं पाणी ठेवायचं, एकदमच ड्राय नाही करायची आपल्याला, कोरडी लागते नाही तर थोडीशी ज्युसी लागावी, त्यासाठी थोडंसं इतकंसं पाणी ठेवलं आहे. आणि चला आता या स्टेपला मी गॅस बंद करते आणि मस्त गरमागरम अशी मॅगी सर्व करूया. आणि कशी झाली मॅगी हे कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. आणि तुम्ही सगळे तर मॅगी बनवताच, कोण बनवत नाही असं नाही, फक्त शेअर करायची होती तुमच्यासोबत म्हणून रेसिपी शेअर केली. कशी वाटली हे सांगा. तशी गरमागरम पहा वाफाळलेली मस्त मॅगी सर्व केलेली आहे आणि सोबतच आहे मस्त कोथिंबिरीची वडी, गरमागरम कुरकुरीत अशी. कसा मस्त बेत आहे की नाही. मस्त बाहेर पाऊस दाखवते तुम्हाला, पाऊस किती छान पडतोय. मस्त अशा पावसात बाल्कनीत बसून मॅगी खाण्याचा, गरमागरम मॅगी खाण्याचा आनंद खरंच खूप वेगळाच आहे. चला तर आज आहे आमच्या शेजारच्या इथल्या काकूंच्या नातीचा बड्डे. तुम्ही या बाळाला व्हिडिओत पाहताच माझ्या, तर या गोड बाळाला सगळ्यांनी छान छान बड्डेच्या विशेष द्या.
गौरी हॅपी बर्थडे.
बसली छान.
नाही आता जास्त नाही जास्त असं बोट डोळे बिळे
इकडे बघ, इकडे बघ. हा.
मग अशी कुंकू लावत होती सगळ्यांना.
आतुला लाव कुंकू, लाव आतुला कुंकू लाव.
लावते का?
हा, लाव कुंकू लाव आतुला, कुंकू लाव. असं लाव, इथं लाव, इथं लाव.
जय बाप्पा कर, जय बाप्पा कर.
फोटो काढा. इथं लाव, हा, लाव इथं लाव. हा.
ते एकदाच एकदाच असतो.
काय हे करतो राणीला इकडे.
आवाज दोघं दिसतंय.
आम्ही इकडं लावलं होतं, मग काकू म्हणले असं हे करा, म्हणून मग इकडं तिकडंच लावलं दिलं आणि इकडं बघा ते नाव घेऊ घे की इकडे.
हम्म.
नाही काढ. आता फोटो आरती घेतात.
गौरी गौरी कॅप आणायला पाहिजे होती ना, बर्थडे कॅप
काहीच ठेवीत नाही.
हा ते गजरा तरी घालायचा.
नाही ठेवली असती.
गौरी मस्त बसली हा.
काढून टाकले
ए,
काढून टाकले पायातले.
काय ग काय, Happy birthday.
फोटो चांगला काढ.
Gauri गौरी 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 चालली पुढं पुढं.
साध्यावर चांगली. व्हिडिओ कर, व्हिडिओ.
काय
अगं राहू दे.
तिकडं बघ, तिकडं पुढं पुढं.
किती छान दिसलंय.
हो बघा ना.
काकूला बघा आणि माय काकू मैत्रीण आहे, रोज हाक मारते.
हा.
दार नाही उघडलं की आई घरात जाते.
हा, दार ढकलून घरात जाते.
गौरी.
मम्मा
राहू दे बाई आता, कुंकू लईच
घे ना अगं, दे ना तिला कुंकू.
लाव मम्मीला, लाव मम्मीला, लाव मम्मीला, लाव मम्मीला, लाव.
अय्यो गुणी बाळ ग, ऐ ऐ ऐ ऐ ऐ गुणी बाळ.
हा, लाव मम्मीला, मम्मीला लाव. हा, लाव मम्मीला.
मम्मीला लाव.
हा, आता लाव मम्मीला, फोटो काढा रे.
नाही, आता राहू दे.
हा, मग.
कपडे घाण होईल.
ती सारखंच तसंच करते हो.
आजीला लावलं.
अरे बोट तुला घे, तुला घे. हा जय बाप्पा.
इकडे बघा आजी, बस.
एकच मिनिट, सगळं लागलं इकडं.
सात जणी का नाही?
आठ झाले.
नाही.
नाही, सात.
हे बघ, हे बघ, हे बघ.
आठच झालो.
म्हणू.
डबल.
गौरी शुक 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 शुक.
घेतलं ग. तू तिथंच थांबती, पण हात बीत लावे.
मध्ये
या, तुमच्या फोटो काढा, केक कापा.
काळ्याचे डबे घ्या.
हो भैया, या तुमचा काढू.
हा, दोन ती काय.
हिरी फुलं आणले, आज फुलं बिलं नाही आणली.
आता व्हिडिओ काढ दादा. हा हा, चल चल बाबा.
केक कुठं आहे अगं? केक कुठं आहे? सुरी घ्या.
Happy birthday.
दोघं हात लावा.
हा, झालं.
घ्या, घ्या, दोघीला घ्या आता केक. देवच का नाही आला?
तर काय आलता की
इकडे बघा आत्या. साईडली. हा, आता खाल्ला खाल्ला.
इकडे बघ, इकडे बघ.
तिला केक नाही आवडत,
कळत नाही.
बाई, तिला लई केलंय बाई.
केक नाही आवडत तिला. ती पहिलीच पोरगी असेल, तिला केकही नाही आवडत.
गोड खा.
बाई, तू तोंड काढ.
इकडे बघ गौरी.
आता आता ए नको रे लाव तर ती खायला.
बाई.
गौरी गाडी. गौरी बघ.
बस तिच्या, बस. बस. इथं बस. हा, बस तिच्या. हा, बस. हा, बस. इकडं बघ. इकडं बघ. गौरी. काय गौरी?
अगं बाई, गौरीला गाड्याच गाड्या.
गौरी.
हा गौरी.
हा, कशा बसली घरी? कशा बसली घरी? इकडं बघ. गौरी. काढ रे फोटो.
ए घ्या ग पोरींनो.
काय तू घे, घे, घे. बस झाली, आता झोपी जाते.
असा छान घरगुती पद्धतीने मस्त घरामध्येच बड्डे झालेला आहे. पहिला बड्डे लहान मुलांना काही कळत नसतं, ते रडारड करतात, त्यामुळं घरीच केलेला केव्हाही चांगला. तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ.